सध्याच्या काळात मागील काही दिवसात तरुण मुलांकडून त्यांच्याकडे असलेल्या दुचाकी रायडर वाहनांद्वारे भरधाव वेगाने वाहन चालवल्यामुळे त्यावर नियंत्रण न राहिल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. सदर रायडर चालकांना प्रशिक्षण देणे तसेच त्यांचे प्रबोधन करणे आवश्यक होते. त्या अनुषंगाने कळंबोली वाहतूक शाखेच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिभाऊ बनकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक साठे व पथक यांनी रायडिंग करणारे दुचाकी वाहन चालक यांची मॅकडॉनल्ड्स कळंबोली या ठिकाणी चौक सभा घेऊन अतिवेगाने वाहन चालवल्यामुळे होणारे दुष्परिणाम तसेच अपघात याबाबत माहिती दिली. तसेच दुचाकी वाहन चालवताना हेल्मेट परिधान करणे, मोबाईलवर न बोलणे, दारू पिऊन वाहन न चालवणे, अतिवेगाने वाहन चालवणे व वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत सर्वांना समक्ष समज देण्यात आले. तसेच वाहतूक नियमाविषयी त्यांचे प्रबोधन करण्यात आले व अपघात कसे कमी करता येईल याबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी देखील वाहतूक विभागाकडून सांगितलेल्या सूचनांचा गांभीर्याने पालन करू असे वचन दिले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.